स्वागत आहे आपलं सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जो काही सातवा हप्ता आहे तो एकतीस जानेवारीला सर्वात शेवट टाकण्यात आलेला होता. यामध्ये भरपूर महिलांना पंधराशे रुपये मिळाले. जवळपास ऐंशी ते नव्वद टक्के महिलांना पैसे आलेले आहेत. पण यामध्ये भरपूर महिला अशा सुद्धा आहे की त्यांना डिसेंबर महिन्यापर्यंतचे पैसे आले पण जानेवारी महिन्याचा त्यांचा हप्ता मिळाला नाही किंवा डिसेंबर आणि जानेवारी महिन्याचे त्यांना पैसे मिळाले नाही. तर बघा, आता तुमच्या फॉर्मवर जे आहे ते सर्वात मोठी अपडेट झालेली आहे आणि आता तुमची जानेवारी महिन्याची सुद्धा पेमेंट हिस्ट्री जी आहे ते अपडेट झालेली आहे. तुम्हाला सर्वात आधी तुमचा अर्ज चेक करून घ्यायचा आहे. बघा, या ठिकाणी मी तुम्हाला क्लिअर दाखवत आहे. या ठिकाणी बघा, दहा हजार पाचशे रुपयाचं टोटल अमाऊंट या ठिकाणी दाखवत आहे आणि ऑगस्ट महिन्यापासून तर जानेवारी महिन्यापर्यंत जे काही पैसे टप्प्याटप्प्याने पाठवण्यात आले त्याची पूर्ण ट्रान्झॅक्शन हिस्ट्री तुम्हाला या महिलेची या ठिकाणी दिसत आहे. त्या ठिकाणी त्या महिलेचं पूर्ण नाव, त्यांचा अकाउंट नंबर, बँकेचं नाव, कोणत्या तारखेला किती पैसे टाकले आणि पूर्ण अमाऊंट दहा हजार पाचशे रुपये त्यांच्या खात्यामध्ये पोहोचलेले आहे. तुम्हाला सुद्धा तुमचा अर्ज लगेच चेक करायचा आहे, कारण सहा फेब्रुवारीला तुमचे सर्वांचे फॉर्म जे आहे ते अपडेट झालेले आहे आणि भरपूर महिलांना जे आहे ते आता आधी अप्रूव्ह बटन होतं, ग्रीनमध्ये अप्रूव्ह बटन आलेलं होतं, जेव्हा त्यांचा अर्ज अप्रूव्ह होता तेव्हा त्यांना अप्रूव्ह असं त्यांच्या फॉर्ममध्ये दाखवत होतं. पण आता भरपूर महिलांना त्या ठिकाणी डिसअप्रूव्ह किंवा रिजेक्ट म्हणून फॉर्ममध्ये दिसून येत आहे आणि त्या महिलांचे पैसे जानेवारी आणि डिसेंबर महिन्याचे आलेले नाही. जर अजूनपर्यंत तुम्हाला डिसेंबर आणि जानेवारीचे पैसे मिळाले नसेल तर सर्वात आधी तुमचा अर्ज चेक करा. तर सर्वात आधी तुमचा अर्ज चेक करा. स्वतः अर्ज भरला असेल तर लॉग इन करून चेक करा, मोबाईलमध्ये चेक करा, बाहेर भरला असेल तर त्या ठिकाणी जाऊन चेक करा. म्हणजे तुमचा अर्ज डिसअप्रूव्ह झाला आहे का, रिजेक्ट झाला आहे का तुम्हाला माहीत होईल. आणि त्या पेमेंट बटनमध्ये तुम्हाला दिसून येईल की तुमचं पेमेंट का फेल झालं. आतापर्यंत जरी पैसे आले पण आता तुम्हाला जानेवारी किंवा डिसेंबर महिन्याचा हप्ता का पाठवला नाही त्याचं तुम्हाला कारण त्या ठिकाणी क्लिअर दिसून येईल. आणि बघा, ज्या महिलांनी पोर्टलवरून अर्ज भरले त्या सर्वच महिलांना आता त्यांची पेमेंट हिस्ट्री अपडेट झालेली आहे. काही दिवसांपूर्वी फक्त डिसेंबर महिन्याचीच पेमेंट हिस्ट्री त्या ठिकाणी दाखवण्यात येत होती, पण आता जानेवारी महिन्याची सुद्धा पेमेंट हिस्ट्री पूर्ण ट्रान्झॅक्शन तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळते. कारण बघा, आता भरपूर महिलांचे अर्ज वेगवेगळे निकष लावून कॅन्सल करण्यात येत आहे, त्यांचे अर्ज रद्द करण्यात येत आहे. बघा, परिवहन विभागाकडून सुद्धा छाननी होत आहे आणि चारचाकी कार असलेल्या कुटुंबातील महिलांचे सुद्धा पैसे बंद करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे आधीपासून जर कोणत्या निराधार योजनेचा लाभ घेत असाल, पी एम किसान योजनेचा लाभ घेत असाल, अशापैकी कोणत्याही योजनेचा लाभ घेत असाल की त्या योजनेमध्ये तुम्हाला एक हजार ते पंधराशे रुपयापर्यंत आधीपासूनच तुम्हाला लाभ मिळतो, त्या महिलांचे सुद्धा पैसे बंद करण्यात येत आहे आणि मोठ्या प्रमाणावर छाननी सुद्धा सुरू आहे. तर बघा, सर्वात आधी तुमचा अर्ज चेक करून घ्या, पेमेंट बटन चेक करून घ्या. त्याचप्रमाणे बघा, मी लवकरच या व्हिडिओनंतर एक व्हिडिओ टाकणार आहे, त्यामध्ये मी पूर्ण तुम्हाला क्लिअर माहिती देणार आहे की तुमच्याकडे जर चार चाकी कार असेल तर तुमचे अर्ज रद्द होईल का? बघा, भरपूर कुटुंबातील व्यक्तींनी जे आहे ते कर्ज काढून कार घेतली, व्यवसाय करण्यासाठी कार घेतली किंवा व्यवसाय करण्यासाठी मालवाहू गाडी घेतली. काही कुटुंबामध्ये आधी त्यांच्याकडे गाडी होती पण नंतर त्यांनी गाडी विकलेली आहे. काही कुटुंबामध्ये जुनी कार आहे, भंगारमध्ये पडलेली आहे, ती चालत नाही, त्या कारची किंमत आता शून्य झालेली आहे, तरी तरीही ती कार त्यांच्या नावावर आहे. असे काही महत्त्वाचे मुद्दे आहेत, ते मुद्दे मी तुम्हाला समोरच्या व्हिडिओमध्ये क्लिअर करणार आहे. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ पाहू शकता. हा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, हा व्हिडिओ पहा. आणि कार, चारचाकी, ट्रान्सपोर्ट वाहन असेल किंवा कर्ज काढून घेतलं असेल तर तुमचे पैसे बंद होणार का, त्यासाठी तो व्हिडिओसुद्धा पूर्ण पहा. जर आपल्याला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.